भर सभेत बच्चू कडूंनी फडणवीस सरकारचं पितळ उघड पाडलं. मतं घेण्यासाठी कर्ज माफी करू असं बोलले होते, परंतु आता त्यांना मुहूर्तच भेटत नाही. बोलून बोलून हवा तयार केली आणि ईव्हीएम मशीनच्या मदतीने सत्तेत आलेत. ते गुलाबराव पाटील म्हणतात बच्चू कडू कच्चा आहे. अरे येत्या 9 दिवसात या गुलाबराव पाटलाच्या गाडीची हवाच काढतो. बच्चू कडू यांची तुफान फटकेबाजी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाले. आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून. आम्ही इतकं व्यवस्थित सांगणार तुम्हाला का आयुष्यभर आठवण राहील. आणि काही टिटूर माटूर बोलतोय ते गुलाबराव पाटील बोलले वो बच्चू कडू कच्चा आहे, तर आम्ही ठरवलं येत्या 9 दिवसात गुलाबराव पाटलाच्या गाडीची हवा सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जे काही बोलून बोलून हवा तयार केली, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आले, ती हवा काढा लागेल ना. कार्यकर्ता आहे का म्हसासूर आहे खाणारा वाटतच नाही, वेगळंच वाटतंय. काय चित्र बदलत चाललंय बघा. आणि मग याचा संताप यावा, राग आला पाहिजे. आणि तुम्हाला मुद्दामून आम्ही पाहतोय तुमची जे दोन पाय नाही, ज्याला ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नाही, जो एका दाण्याचे 100 दाणे करतं आणि ज्यानं हे बिल्डिंग बांधली त्या कामगाराला व्यवस्थित वाटून वाटून भेद भेद करून त्याला जो तोडण्याचा प्रयत्न करत आहे ना, त्याच्यावर बच्चू कडू वार करणार आहे, उस पर वार करेंगे. तर तुम्ही आमच्या श्रमाचं वाटोळ करत असाल, आमचे दुःख तुम्ही जाती धर्मामध्ये वाटून भेदभाव करून जर आम्हाला पुन्हा आम्ही पाहतोय पराजित करण्याचा प्रयत्न करत असाल तर लढाई मोठी जरी असली तरी ती लहान असणार नाही, लक्षात घ्या. वो बडी रहेंगी और बडी रहेंगी और उतने ही पॉवरफुल रहेंगे. आम्ही कमी नाही होऊ देणार ही लढाई जी महात्मा ज्योतिबा फुलेनं लढली, जे छत्रपती शिवरायानं लढली, जे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली. बजेटमध्ये तुम्हाला किती दिलं पाहिलं का तुम्ही? या बजेटमध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या बजेटमध्ये माझ्या दिव्यांगासाठी किती पैसे ठेवले? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी किती पैसे ठेवले? जो शेतकरी आम्ही पाहतोय मेहनतीनं जगतं, त्या शेतकऱ्यासाठी किती बजेट ठेवलंय आमच्या सरकारनं? कामगारासाठी किती ठेवलंय? तो टॅक्सी हे कॅमेऱ्यावाल्यासाठी काही बजेट आहे का? हाँ हाँ, इनके मालक के लिए बजेट है, उनकी अवस्था है, पण कॅमेऱ्यासाठी बजेट नाही आहे बरं, लक्षात घ्या. यांनी दिवसभर ते लावून उभे राहाव.
यांची खरं काम करणाऱ्यासाठी बजेट नाही आहे आणि म्हणून लढाई फार महत्वाची आहे. सरकारला असं वाटत असेल येऊन जाऊन दिव्यांगच उभे केले ना, ज्याला दोन पाय नाही, जो बोलता येत नाही, ज्याला दिसत नाही, ते लढणार कसे? आम्ही तुम्हाला सांगतोय का डोळ्याले पट्टी बांधून आम्ही पाहतोय, ज्याचा हात तुटला तरी बाजी लढला, तसा आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं गाफील राहू नये. आता मंत्रालयाच्या बाजूनं ही सभा झाली. जरी फडणवीस साहेबाला ते ऐकायला जात नसेल तर आम्ही तुमच्या घरी येऊ बरं सांगाला, आम्ही तुमच्या घरी येणार आहोत सांगायला. आणि कसं सांगणार मग तुम्हाला समजेल का कसं सांगतोय म्हणून. आम्ही इतकं व्यवस्थित सांगणार तुम्हाला का आयुष्यभर आठवण राहील की हमने क्या बताया आपको. 6,000 रुपये महिना कर्जमाफी आपण नाही बोललो होतो, तेच बोलले होते मतं घ्यासाठी. ते तर फडणवीस नेहमी म्हणायचे कोरा कोरा कोरा, आम्ही म्हणतोय बोला बोला बोला. लागन तर पुऱ्या महाराष्ट्रातले ब्राह्मण आणू, देशातले ब्राह्मण आणू, सगळे भटजी आणू, त्यांचं बोलते करासाठी एक यज्ञ ते ठेवू, कारण त्यांचं मुहूर्तच निघत नाही बोलायचंय. कोणत्या पंचांगातली कोणती तारीख आहे सांगा तर खरी ना आम्हाला, गायबच आहे. आणि काही टिटूर माटूर बोलतो ते गुलाबराव पाटील बोलले वो बच्चू कडू कच्चा आहे. तर आम्ही ठरवलं येत्या 9 दिवसात गुलाबराव पाटलाच्या गाडीची हवा सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा काही तिरस्कार नाही, आंदोलनाचा भाग आहे. गुलाबराव नंतर पुन्हा एक मंत्री आहे, आम्ही हवा सोडत जाऊ. कारण तुम्ही जे काही बोलून बोलून हवा तयार केली, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आले, ती हवा काढावं लागेल ना, ती हवा काढावं लागेल आणि ते हवा काढण्याचं काम करू आम्ही. आणि या सगळ्या याच्यासाठी तुमच्यातले मतभेद, आता पुरस्कार नाही भेटला तर मला बसल्या बसल्या वाटत होतं का आपण काही गलत तर केलं नाही ना, काही वाईट तर केलं नाही. हा जितू दुधे जेव्हा सांगत होता तो एवढा घाबरत होता, मी नाही केली बरं लिस्ट, मी नाही केली बरं लिस्ट. मी मनातल्या मनात माझ्या डोक्यात एवढा हे वाटत, हे इतके घबरावतात का? कारण मलाही माहीत आहे काही काही फोन आणि मॅसेज एवढे लंबे येतात का वाचताच नाही येत. आणि मी तर कधी वाचतच नाही, मी वरचा माथाडा वाचतो आणि खालचं वाचून घेतो, मधातलं सोडून देतोय. कारण वाचलो असतो तर कलेक्टर झालो असतो ना, इकडे कशाला बोंबलत आलो असतो.
अरे लंबे मॅसेज करू नका, थोडक्यात करा, एकदम कमी करा. अरे एवढे लंबे लंबे करताय मॅसेज का ते मॅसेज करणं असं वाचणं, मी असं व्हॉट्सअप बंद केलं आणि मग अधिक कोणते ॲप आहेत ते सगळं बंद केलंय, आता टेक्स्ट मॅसेज पण बंद करावं लागेल की काय, अशी अवस्था येईल. आणि म्हणून मला असं वाटतं का येणारा काळ हा कष्टकऱ्यांचा असला पाहिजे, काम करणाऱ्यांचा असला पाहिजे, सगळ्या धर्मांवाल्यांचा असला पाहिजे. पण सगळ्या धर्मातल्या वाल्यापेक्षा याच्यामधल्या माझ्या काम करणाऱ्या कष्टकरी प्रामाणिक माणसाचा हा काळ असला पाहिजे. तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आम्हाला सगळे धर्म प्रिय आहे बरं, काही वांदा नाही. बेमानी कोणी करत असेल, धर्माच्या नावानं कोणी बाटवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या धर्मातल्या लोकांना सांगून त्याला ठोकू आपण. धर्माच्या नावानं बाटवण्याची गरज नाही आहे कोणाची. आणि असं कोणी करत असेल तर त्याला ठेचलं पाहिजे, बिलकुल नाही, ते कोणीही सहन करणार नाही. पण ते झेंडे बाहेर काढून तुम्ही आम्हाला आत्महत्यापर्यंत नेत असाल तर आम्ही तुमच्या उरावर झेंडे लावल्याशिवाय राहणार नाही. कारण आता सध्या हिंदुस्थानामध्ये हेच चालू आहे, झेंड्याचं राजकारण. कधी भीमगर्जना, कधी शिवगर्जना, कधी अधिक काही गर्जना. ह्या गर्जनामध्ये आमचं काय भलं झालं हो? किती मराठी माणसाचं भलं झालं मुंबईत सांगा बरं. आणि कोण केलं एकाचं तरी सांगता येईल? माझा महानगरपालिकेतला महाराष्ट्रातला एखादा चांगला निर्णय जो झाला म्हणजे मराठी माणूस चालायला लागला, एखादं उदाहरण सांगता येत नाही. हे पेटवासाठी आणि मतं घ्यासाठी व्यवस्था आहे, लक्षात घ्या. तुम्ही पेटत राहिले पाहिजे. का होतंय, बच्चू कडू जाती धर्माची लढाई लढला असताना मी सांगतो एवढा वेळ नाही लागला असता, एवढा वेळ नाही लागला असता. पण मी हक्काची लढाई लढतोय, मी वेदनेची लढाई लढतोय, मी दुःखाची लढाई लढतोय, मी जाती धर्माची लढाई लढायला नाही आलोय. ज्या जाती धर्मात दुःख आहे ती माझी लढाई असणार आहे, त्याच्या वेदना कमी करण्याची लढाई आमची असणार आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.